नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डोंगरकडा येथील गावंडे गल्लीच्या रखडलेल्या रस्त्याचे काम मार्गी. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथील दुसऱ्या नंबरची ग्रामपंचायत आहे, पण काही गावातील विरोधकांमुळे गावातील काम रखडल्याने गावातील नागरिक ग्रामपंचायतवर नाराजी व्यक्त करत होते. गावातील सरपंच पप्पू उर्फ शिवाजी अडकिणे सातत्याने विरोधकांना तोंड देत प्रशासनासमोर गावातील नागरिकांच्या अडीअडचणी वेळोवेळी कागदोपत्री मांडल्याने ग्रामपंचायत डोंगरकडा येथील गावातील विकासाला गती लागली आहे. याबद्दल तसेच कळमनुरी तालुक्याचे आमदार संतोष बांगर यांच्या पुढाकाराने सन दोन हजार बावीस तेवीस मधील गावंडे गल्ली येथील रस्त्याचे काम रखडले होते, पण आमदार संतोष बांगर यांच्या पुढाकाराने गावंडे गल्ली येथील रस्त्याचे काम तीन दिवसात पूर्ण झाल्याने डोंगरकडा येथील गावाच्या विकासाच्या कामाला गती लागली आहे.
कळमनुरी तालुक्यातील दोन नंबरची ग्रामपंचायत ओळखली जाणारी डोंगरकडा आणि या डोंगरकडाचे श्री जटाशंकर, स्वयंभू श्री जटाशंकर हे दैवत आहे आणि या दैवताला जाणारा जो मुख्य रस्ता आहे, गेल्या अनेक वर्षापासून हा मुख्य रस्ता रखडलेला होता. कळमनुरी तालुक्यातील आणि गोरगरिबाचे कैवारी म्हणून ओळखले जाणारे आमदार संतोषदादा बांगर यांच्या अथक प्रयत्नातून तसेच प्रशासन यांच्या पुढाकाराने आणि डोंगराचे लाडके सरपंच पप्पूभाऊ आडकिने यांच्या प्रयत्नातून आज आमचा हा रस्ता अंतिम टप्प्यात आलेला आहे. या रस्त्याचा आज पूर्ण काम हे आज होत आहे आणि रस्ता हा एक नंबर क्वालिटीचा बनवलेला आहे आणि आम्ही त्यांचे सर्वांचे आमदार साहेब, प्रशासन आणि पप्पूभाऊ यांचे कायम ऋणी आहे आणि पूर्ण गावकरी आम्ही त्यांचे आभार मानतो.
डोंगरकडा ग्रामपंचायतमधली ही कळमनुरी तालुक्यामधली दोन नंबरची ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. तर या ग्रामपंचायतीमधला वार्ड क्रमांक दोन मधला हा रोड हा रोड खूप काही अथक प्रयत्नाने व खूप काही संकटाला सामोरे जाऊन करावा आज होत आहे. ह्या रोड गेले तीन वर्षापासून रखडलेला होता. यामध्ये काही वैयक्तिक अडचणी असतील, कुणाचे वैयक्तिक भांडण असतील, यावर पूर्ण सर्वांनी काढलेले होते. यामुळे ह्या रोडला वारंवार अडचणी आल्या. या अडचणीचा पाठपुरावा करत डोंगरकडा ग्रामपंचायतचे सरपंच पप्पू भाऊ अडकिने यांनी वारंवार कळमनुरीला जाणे, हिंगोलीला जाणे व लोकांना घेऊन हे करणे, पाठपुरावा करणे व उपोषणाला बसणे हा खूप प्रयत्न करून हा आज रोड आपण बघू शकता एवढ्या चांगल्या पद्धतीत होत आहे. याला साथ पुन्हा आपल्याला प्रशासनाने भरपूर साथ दिलेली आहे व आमदार साहेब यांनी सुद्धा पाठपुरावा घेतलेला आहे. सर्व डोंगरकडा ग्रामपंचायतकडून व डोंगरकडा नागरिकाकडून प्रशासनाचे सुद्धा मी खूप खूप आभार मानतो व आपले लाडके आमदार संतोषदादा बांगर यांचे सुद्धा आम्ही खूप खूप आभार मानतो व पप्पूभाऊ अडकिने यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो.
हिंगोली जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेली श्री स्वयंभू जटाशंकर देवस्थान हे या देवस्थानाला जाण्यासाठी जे मुख्य रस्ता गावंडे गल्लीतून होता त्या रस्त्याला बऱ्याच वर्षापासून तो रस्ता प्रलंबित होता. परंतु हे व्यथा आम्ही माननीय आमदार संतोषरावजी बांगर साहेब यांच्या कानावर घातल्यानंतर त्यांनी त्वरित लक्ष घालून लगेच आम्हाला या कामाची मंजुरी देऊन काम शेवट होईपर्यंत सहकार्य केले. तसेच जिल्हा प्रशासनाचा प्रशासनाला वेळोवेळी फोनवर प्रत्यक्ष भेटून आमदार साहेबांनी आम्हाला विशेष सहकार्य केले. तसेच जिल्हा प्रशासनाचे पण आम्ही आभारी आहोत, त्यांनी आम्हाला सहकार्य केले. हा रस्ता चौवेचाळीस लाखाचा रस्ता असून शिवस्मारक ते ग्रामपंचायत कार्यालय डोंगरकडा येथपर्यंत आहे, मारुती मंदिर.